MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शंभर आमदार विधानसभेत पाठवणार, सोलापुरात ओबीसी संघटनांच्या प्रमुखांनी केला निर्धार. वंचीत बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने सोलापूर शहर जिल्ह्यातील ओबीसी समाज संघटनांच्या प्रमुखांची बैठक समाज कल्याण केंद्र रंगभवन सोलापूर येथे झाली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आवाहनानुसार शंभर आमदार विधानसभेत पाठवण्याचा निर्धार करण्यात आला. गेल्या चाळीस वर्षांपासून ओबीसी बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करीत आहेत. मंडल आयोग लागू करण्यात बाळासाहेबांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. ओबीसी बांधवांना सोबत घेऊन एस सी एस टी बांधवांच्या सहयोगाने विधानसभा निवडणुकीत आपण शंभर आमदार निवडून आणू शकतो असा विश्वास यावेळी ओबीसी नेते पदाधिकारी यांनी व्यक्त केला. यावेळी धनगर समाज संघटनेचे उमेश काळे, भीमाशंकर खांडेकर, डी डी पांढरे, ओबीसी समाज महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, ओबीसी समाज हक्क परिषदेचे अध्यक्ष माधुरीताई पोतदार, उद्धवसिंह कायवाले, लोधी समाज संघटना सागर धनिवाले, अजय कायावाले, करण बोकेवाले, आकाश शाहीर, जयसिंग कल्लावाले, वडार समाज संघटनेचे विशाल पाथरूट, भारती पाथरूट, ओबीसी संघटनेचे महादेव माने, प्रकाश कटारे, चंद्रमुळी तमनूर, सूरज धोत्रे, तोपा चव्हाण, प्रवीण शिंगाडे, राजेश रणधीरे, धर्मांना गावडे, महासिंहप्पा बिराजदार, बंजारा समाजाचे भोजराज पवार, लेबर पार्टी ऑफ इंडियाचे बशीर अहमद शेख, चंद्रशेखर बदलापुरे, आकाश तिरेकर, श्रीकांत घोडके, डॉक्टर झाकीर शेख, अमित राठोड, नवनाथ साळवे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, शहराध्यक्ष प्रशांत गोनेवार, विक्रांत गायकवाड, विनोद इंगळे, विजयानंद उघडे, रवी पोटे, साहिल कांबळे, शिवाजी आप्पा बनसोडे, शंकर शिंदे, जालिंदर चंदनशिवे, अमर डुरके, विजय गायकवाड, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्वेताताई राजगुरू, संगीता साबळे, पुष्पाताई गायकवाड, निशाताई बेले आदींनी परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.